नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आता एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की जी महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही सरपंच पदाच्या निवडणुका होणार आहे 2025 ते 30 या कालावधीसाठी एक दोन महिन्यापूर्वी जी काही जनतेतून सरपंच पदाची आरक्षण सोडत झाली होती ती रद्द झाली म्हणून 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता. त्याच्या संदर्भामध्ये शासनाच्या जे काही अधिसूचना आली होती आपण त्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं नवीन आरक्षण सोडत घ्यायची आणि किती तारखेपर्यंत आरक्षण सोडत घ्यायची याची सगळी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली. परंतु हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांनी मला त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक दोन प्रश्न विचारले की ही आरक्षण सोडत रद्द का करण्यात आली, याचं कारण काय आहे आणि ही आरक्षण सोडत राज्य सरकारने रद्द केली किंवा इतर कुठल्या कारणामुळे रद्द झाली, अशा पद्धतीचे प्रश्न मला त्याच्यामध्ये विचारले. तर आपण या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायती ह्या जवळपास ज्यांचा कार्यकाळ 2020-21 ला संपलेला आहे अशा जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आणि बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या 5 वर्षापासून झालेल्या नाहीये. म्हणजे निवडणुकीचा कालावधी संपूनही 5-5 वर्ष निवडणुकी झाल्या नव्हत्या. ह्या निवडणुकी न होण्याचं कारण काय होतं, तर सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे याच्या संदर्भामध्ये याचिका दाखल होती आणि या याचिकेमध्ये ओबीसीचं राजकीय आरक्षणाला स्थगिती देण्यात आलेली होती सुप्रीम कोर्टाकडून. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, मागचे 5 वर्ष कार्यकाळ संपूर्णही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. मग आता काय झालं, परत 1-2 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने काय केलेलं आहे, ओबीसीचं आरक्षण पूर्ववत केलं. त्याच्यामध्ये काही अटी व कंडिशन दिलेलं आहे की कुठल्या ज्या 2022च्या अगोदरच्या संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि ओबीसीच्या आरक्षणासह परवानगी दिलेली. म्हणजे जी ओबीसीची याचिका पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिचा अजून फायनल निकाल आलेला नाहीये, परंतु त्याच याचिकेमध्ये सरकारला त्यांनी 2022च्या जे काही कंडिशन दिलेले आहे त्याच्या अगोदरच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था संपलेल्या आहेत त्यांचा कार्यकाळ त्या घेण्याची परवानगी त्या याचिकेमध्ये दिली ओबीसीच्या आरक्षणासह. मग आता काय झालं आणि पुन्हा त्यांना विशिष्ट कालावधी ठरवून दिला निवडणूक आयोगाला की एवढ्या एवढ्या कालावधीमध्ये एवढ्या एवढ्या आठवड्यामध्ये ही निवडणूक घ्यायची आहे तुम्हाला. मग अशा परिस्थितीमध्ये आता निवडणूक आयोगाने त्याची तयारी पूर्ण केलेली, परंतु 2025 ते 30च्या कालावधीमध्ये ज्या काही सरपंच पदाच्या निवडणुका होणार आहे आणि त्याच्यात कंडिशन दिलेली असल्यामुळे सरपंच पदासाठी जे आरक्षण सोडायचं होतं ओबीसी साठी, म्हणजे राजकीय आरक्षण जे आहे ओबीसी ना ते 27% आहे. मग 27% जागा राखीव ठेवायच्या का किती टक्के ठेवायच्या, किंवा 22% ठेवायच्या किंवा 18% ठेवायच्या का 17% ठेवायच्या, हा संभ्रम होता. किती टक्के जागा राखीव ठेवायच्या हा संभ्रम असल्यामुळे त्याच्यामध्ये एक विशेष अनुमती याचिका त्याच याचिकेमध्ये दाखल करून ओबीसीसाठी पूर्ण 27% आरक्षणासह निवडणुका घेण्याची परवानगी देण्यात यावी अशा पद्धतीची याचिका त्याच याचिकेमध्ये दाखल केल्यामुळे आणि या विशेष अनुमती याचिकेला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिल्यामुळे काय झालेलं आहे, आता ओबीसीचं आरक्षण परत वाढणार आहे काही काळामध्ये. म्हणजे मागचं जे सोडत झाली होती जालना तालुक्यामध्ये जवळपास 26 पॉईंट काहीतरी 83% ओबीसीच राखीव होता. मुळात 27% जागा राखीव पाहिजे, बाकीच्या जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये राखीव असेल. या जागेची जी तफावत होती ओबीसींना काही प्रमाणामध्ये काही जागा कमी आल्या होत्या. सरपंच जनतेतून सरपंच जे आरक्षण सोडत झाले त्याच्यामध्ये काही जागा कमी आल्या होत्या. म्हणून ह्या विशेष अनुमती याचिकेमध्ये आता ओबीसींचं आरक्षण वाढवण्यासाठी म्हणजे पूर्ण जे काही 27% आरक्षण आहे ते 27% आरक्षण त्यांना देण्यात यावं आणि 27% आरक्षणासह निवडणुका घेण्यात यावं अशा पद्धतीच्या याचिकेमध्ये मागणी करण्यात आली होती आणि ती सुप्रीम कोर्टानं मान्य केलेली. म्हणून काय झालेलं आहे, हे जे 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही ग्रामपंचायती संपलेला होता ग्रामपंचायत कार्यकाळ, त्या कार्यकाळामध्ये जे आरक्षण सोडत झाली होती 1-2 महिन्यापूर्वी, याच्यामुळे जागा वाढल्यामुळे काय झालेलं आहे, ही संपूर्ण प्रक्रिया आता नव्याने करण्यासाठी ग्रामविकास विभागाने 13 जूनला अधिसूचना काढलेली की आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये 24,994 काहीतरी ग्रामपंचायती, या सगळ्या ग्रामपंचायती आरक्षण सोडत 15 जुलैपर्यंत घेण्यासाठी आदेश दिलेले. त्याच्यामुळं आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल की हे आरक्षण सोडत रद्द कशामुळे झालेली आहे, तर ओबीसीचं जे काय आरक्षण होतं ते पूर्ण आता वाढीव आरक्षण त्याच्यामध्ये मिळणार आहे, म्हणजे पूर्ण 27% जागा या सरपंच पदाच्या राखीव राहणार आहे. त्याच्यासाठी हे आरक्षण सोडत रद्द झालेली आहे. मागची जी काही सरपंच पदाची आरक्षण सोडत झाली होती महिना 1-2 महिन्यापूर्वी, ही आरक्षण सोडत रद्द झालेली. ही आरक्षण सोडत राज्य सरकारने रद्द केलेली नाहीये. राज्य सरकारने रद्द केलेली नसून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुप्रीम कोर्टाने 6 मे ला याच्या संदर्भामध्ये अनुमती दिलेली आहे की तुम्ही या सगळ्याच्या संदर्भामध्ये 27% आरक्षणासह सरपंच पदासाठी ज्या काही निवडणुका होणार आहे जनतेतून त्याच्यासाठी 27% आरक्षण राखीव ठेवण्यासाठी परवानगी सुप्रीम कोर्टानं दिल्यामुळे मागचं जे काही आरक्षणाची सोडत झाली होती 2 महिन्यापूर्वी ती रद्द करण्यात आलेली आहे आणि नव्याने ही आरक्षण सोडत घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. आणि त्याच धर्तीवरती 13 जूनला महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागाने परिपत्रक काढून आणि 16 जूनला सचिवाने संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्याच महाराष्ट्रातील 34 जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहे की 15 जुलैपर्यंत ही आरक्षण सोडत, त्या आरक्षण सोडत किती टक्केवारी त्यांनी त्या अगोदर दिलेली आहे त्या टक्केवारीनुसार सोडत घ्यायची आहे आणि त्याच्यानुसार पुढं आरक्षण राखीव ठेवायचं अशा पद्धतीच्या सूचना दिल्यामुळे आता नवीन 15 जुलैपर्यंत ह्या नवीन सगळ्या 34 जिल्हा अधिकारी यांनी ही सोडत घ्यायची आहे. त्याच्यामुळं हे आरक्षण सोडत रद्द झालेली जुनी, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ बनवला होता की कारण की बऱ्याचशा लोकांनी मला प्रश्न विचारला होता की सर, ही आरक्षण सोडत रद्द करण्याचं कारण काय होतं? कारण की ज्यांच्या ज्यांच्या जागा सुटल्या होत्या त्यांना याचा आनंद झाला होता आणि आता परत डबल आरक्षण सोडत होणार आहे, त्यांना अशी भीती आहे की या आपलं आरक्षण बदलेल आणि त्या लोकांनी तयारी सुद्धा केली होती. त्याच्यामुळे अशा लोकांनी प्रश्न विचारले होते की आरक्षण सोडत रद्द करायची काय गरज होती सर, आरक्षण सोडत योग्यरित्या झाली होती. त्यांच्या माहितीसाठी सांगतो की ओबीसीचं वाढीव आरक्षण त्याच्यामध्ये वाढणार आहे आणि ओबीसीला काही जागा त्याच्यामध्ये 27% प्रमाणामध्ये जागा मिळणार आहे. त्याच्यामुळे हे सगळं आरक्षण सोडत रद्द करण्यात आलेली आहे आणि नव्याने आरक्षण सोडत घेण्यासाठी सूचना राज्य सरकारने आणि महाराष्ट्राच्या सचिवाने दिलेले आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला अजूनही याच्या संदर्भामध्ये काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.